जय महाराष्ट्र मंडळी. राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप होत असतात, एकमेकावर चिखलफेक होत असते, कोणीतरी कोणाला काहीतरी डिवचत असतं, सर्व जनतेचं लक्ष स्वतःकडे वळून घेत असतं. असाच काहीसा प्रकार घडला आहे नवीन खासदार झालेली बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाबत. सध्या आपण पाहत आहोत की बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी बाजी मारलेली आहे आणि अजित पवार गटाला फक्त एक जागा मिळाली आहे. त्यामुळे अजितदादा गटातील नेते आता शरद पवार गटातील नेत्यांना टार्गेट करत आहेत. नमस्कार, मी पी के भांडवलकर Hallabol चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया नक्की प्रकरण काय आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी तोडाफोडीचं राजकारण आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडण्याचा आणि नेते फोडण्याचा जो सपाटा लावलेला आहे, हे गलिच्छ राजकारण हे आपण पाहिलेलं आहे. आता निवडणूक झाल्यानंतरही पुन्हा एकदा तोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात झालेली आहे असं वाटायला लागलं. amol mitkari यांनी ट्विट केलेलं आहे की bajrang sonavne हे अजितदादांच्या संपर्कात आहेत आणि bajrang sonavne यांनी दादांना मदत मागितलेली आहे की मला तुम्ही पदरात घ्या. ह्या ट्विटवरून आता राजकारणात मोठा भूकंप आलेला आहे. तसेच amol mitkari यांनी म्हटले आहे की bajrang sonavne यांचा कारखाना अडचणीत आला असेल म्हणूनच ते दादाला मदत मागायला गेले, परंतु हे सर्व आरोप bajrang sonavne यांनी फेटाळून लावलेले आहेत. bajrang sonavne यांनी त्यांची बाजू मांडताना सांगितलं की माझा कारखाना अडचणीत आलेला नाही. तुम्ही बीड जिल्ह्यातील कुठल्याही सभासदाला विचारू शकता. सर्व शेतकऱ्यांना मागील बारा वर्षापासून मी नियमित पैसे देत आहे. त्यामुळे amol mitkari यांच्या वक्तव्यात तथ्य नाही. तसेच amol mitkari यांना हे ट्विट कोणी करायला लावले याचं त्यांनी नाव सांगावं. कोण आहेत amol mitkari आणि ते काही अजितदादा पवार यांच्या बंगल्यावरचे ऑपरेटर आहेत का? कारण ऑपरेटरकडेच फोन रेकॉर्ड असतात. bajrang sonavne पुढे सांगतात, बीड जिल्ह्यातील जनतेने मला खूप प्रेम दिलेलं आहे, बीड जिल्ह्यातील जनतेने मला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे मी बीड जिल्ह्यातील जनतेला दगा देऊ शकत नाही. माझ्या मनात जर पाप असेल तर मी घराच्या बाहेर पडण्याआधीच बीड जिल्ह्यातील जनता मला चपलेने मारेल, कारण मी शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या सांगण्यावरूनच निवडणूक लढवायला तयार झालो होतो आणि आज जे काय आहे ते मी शरद पवारांमुळेच आहे. त्यामुळे शरद पवार यांना सोडण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु सोडण्याचा जरी मी विचार केला तरी मला माझे वडील एक कानसोलात वाजवतील, माझी बायको तर मला खायला पण देणार नाही आणि नाश्ता सुद्धा देणार नाही, अशी अवस्था माझी होईल. त्यामुळे मी शरद पवार साहेब यांना कधीही सोडणार नाही. bajrang sonavne पुढे सांगतात की राजकारणाच्या पलीकडे काही विषय असतात, मात्र राजकारण याला का म्हणतात हे मला समजत नाही. आता amol mitkari यांचा बोलवता धनी कोण आहे हे amol mitkari यांनी स्पष्ट करा. पुढे सांगताना सोनवणे यांनी सांगितले की विधानसभेची तयारी सुरू झालेली आहे.
विधानसभेत आमच्या दोनशेच्या वर जागा येतील. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, हे मी जबाबदारीने सांगतो. मराठवाड्यात शंभर टक्के निकाल आम्ही देणार आहोत. आता मराठवाड्यातील जी जबाबदारी पक्ष माझ्यावर विधानसभेची देईल ती मी पार पाडणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, खरंच bajrang sonavne हे आता अजितदादा यांच्या संपर्कात असतील का आणि ते अजितदादा यांच्या गटामध्ये प्रवेश करतील का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.